काशीला एकशे तेरा वेळा जाऊन आलेले सोलापूरच्या निराळे वस्तीतील वारकरी उत्तम कुटे यांनी वयाच्या पन्नाशीत सायकलवरून भारतभ्रमण केलं आहे. पाहुयात याविषयीचा एक विशेष वृत्तांत.
क्रुझर गाडीचे चालक मालक असलेल्या उत्तम केरबा कुटे यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये भाविकांना तीर्थयात्रा घडवण्याच्या निमित्तानं पहिल्यांदा काशी यात्रा केली. तेव्हापासून सातत्यानं दरवर्षी ते न चुकता अनेक वेळा ही यात्रा करत असून आतापर्यंत ते तब्बल एकशे तेरा वेळा काशीला जाऊन आलेत. ही यात्रा करताना त्यांनी स्वार्थातून परमार्थ साधला असून व्यवसायाबरोबरच धार्मिकताही जोपासली आहे. वडिलांपासून परमार्थिक वारसा लाभलेल्या दयाळू स्वभावाच्या उत्तम केरबा कुटे यांनी अनेकांना काशीची मोफत यात्राही घडवली आहे. सायकलवरून भारत भ्रमण करताना पोटाला मिळेल ते खात आणि रस्त्यात दिसेल ते मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, बुद्धविहार अशा धार्मिक स्थळांच्या ठिकाणी प्रसंगी एखाद्याच्या घरी अथवा पोलीस ठाण्यात मुक्काम केला. महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा, पंजाब, उत्तराखंड, बिहार, ओरिसा, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक अशा चौदा राज्यातून त्यांचा हा सायकल प्रवास झाला. यावेळी त्यांनी सोरटी सोमनाथ, अक्षरधाम, अजमेर दरगाह आदींसह तीर्थपुष्कर, मथुरा, वृंदावन, गोकुळ, आग्रा, कुरुक्षेत्र, जालंधर, बुद्धगया, तीर्थराज प्रयाग, वैष्णवदेवी, अमृतसर सुवर्ण मंदिर, वाघा बॉर्डर तसंच बद्रीनाथ, केदारनाथ, कालिकादेवी, भुवनेश्वर, जगन्नाथपुरी, श्रीशैलम, शिवकांची, चामुंडादेवी, जलालुद्दीन बाबा दरगाह, श्रीरंगपट्टणम, श्रावण बेळगोळ, त्र्यंबकेश्वर, देहू, आळंदी, पंढरपूर आदी हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, जैन आदी सर्व धर्मियांच्या धार्मिक स्थळांना भेटी दिल्या.
मी लोक तीर्थयात्रेला घेऊन जायचा व्यवसाय कमी अल्प दरामध्ये करत असताना आतापर्यंत एकशे तेरा वेळा काशी केली. त्याच्यामध्ये कुठल्या ट्रिपमध्ये द्वारका, बेट द्वारका, नागेश्वर, पोरबंदर, अयोध्या, अलाहाबाद, जगन्नाथपुरी, काशी केलं असेल. कुठल्या ट्रिपमध्ये बद्रीनाथ, केदारनाथ केलं असेल. अशी एकशे ते अठरा वेळा आजपर्यंत काशी झाली. आणि लोकांचे पैसे लो घेऊन लोकांना काशी घडवली. ह्याचा खेद मनात आपली काशी कशी म्हणून मी वीस वर्षापूर्वी सायकलवर बारा ज्योतिर्लिंग, चार धाम, ते तेवीस दर्गे, तीन गुरुद्वार, अहिल्याबाई होळकरांची राजधानी धार, इंदोर धार, बाबा मा परमपूज्य बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जन्मस्थान महू, गया, बोध गया, सारनाथ, जगन्नाथपुरी हे सगळं सायकलवर केलं.
काय आता माझे सव्वाशे वेळा करायचा मानस आहे. आता सध्या माझं ओपन हार्ट सर्जरी झाल्यामुळं वर्षभर गप बसतो आणि एक सव्वाशे एकशे पंचवीस वेळा का काशी करायचा माझा उद्देश आहे, तेवढा मी सही करून घेतो.
या दरम्यान त्यांनी सर्वधर्म समभावाची शिकवण देत चारधाम आणि बारा ज्योतिर्लिंग आदी ठिकाणचं देवदर्शनही पूर्ण केलंय. एवढंच नाही तर द्वारका, रामेश्वर, मुक्ताई, त्र्यंबकेश्वर इथं आयोजित अखंड हरिनाम सप्ताहासाठी निधी संकलन करून स्वतःही त्यामध्ये वाटा उचलला. अजूनही त्यांचं हे कार्य सुरूच आहे. अशा धार्मिक कार्यासाठी अन्नदाते मिळवून देण्यात आणि स्वतःही अन्नदानासाठी मदत करण्यात त्यांचा विशेष हातखंडा आहे. वयाची पासष्टी ओलांडली तरी आजही त्यांच्यातील उत्साह आणि चैतन्य तरुणांना लाजवेल असाच आहे.
सगळ्या लोकांनी मला सहकार्य केलं घरच्यासारखं. बुद्धविहारामध्ये, दर्ग्यामध्ये, ब- त्याच्या मा पुन्हा न- शिखांच्या गुरुद्वारमध्ये घरच्यासारखं जीव खाऊ घालून राहायला जागा दिली. सगळ्यांनी माझ्यावर प्रेम केलं, त्याच्यामुळं माझ्या गाडीवर हिंदू धर्माच्या लोकांनी जसं मुसलमान हजला जातो तसं हिंदू धर्माच्या लोकांना आयुष्यातून एकदा तरी काशी करावी हा उद्देश असतो. यातून गरीब लोकांना अल्प पैशामध्ये का काशीचं दर्शन घडवण्याचं काम मी केलेलं आहे. एकशे अठरा.
भगवान शंकरांचं निवासस्थान असलेल्या श्री क्षेत्र काशी अर्थात वाराणसीचे विविध ग्रंथांमध्ये महत्त्व सांगण्यात आलं असून काशी म्हणजे ज्ञानाचा प्रकाश देणारी नगरी असंही म्हणलं जातं. काशीबाबत असंही मानलं जातं की ज्याचा इथे मृत्यू होतो त्यास मोक्षप्राप्ती निश्चित होते. त्यामुळे हिंदू धर्मात आयुष्यात एकदा तरी काशीला जावं असं म्हटलं जातं. महाशिवरात्रीनिमित्त हे विशेष वृत्त संकलित केलं होतं आमचे प्रतिनिधी विक्रांत कालेकर यांनी.